नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण थंडी विशेष बाजरीच्या पौष्टिक कापण्या केलेल्या आहेत. तर बघा, या कापण्या ज्या आहेत त्या अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. तर या कापण्या अगदी महिनाभर किंवा 15 ते 20 दिवससुद्धा टिकतात. तर बघा, कापणी आपली किती खुसखुशीत झालेली आहे आणि ही जी रेसिपी आहे ती अगदी पारंपरिक पद्धतीने केलेली आहे. शिवाय ही पौष्टिक तर आहेच, कारण यामध्ये आपण बाजरीचं पीठ आणि गूळ घालून या कापण्या केलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा या बाजरीच्या कापण्या नक्की करून बघा. आणि बाजरी ही उष्ण असते, तर ती हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात खाल्ली जाते. तर तुम्हीसुद्धा थंडी विशेष या बाजरीच्या गोड कापण्या नक्की करून बघा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तसेच तुमच्या नातेवाईकांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी शेअर करा. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता बघा, इथे मी एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे. तर घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर गूळ जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता गूळ आपण एका छोट्या पातेल्यामध्ये टाकून घेणार आहेत. तुम्हाला किती कापण्या करायच्या आहेत त्यानुसार तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक वाटीच्या मापाने एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ जो आहे तो आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. तर एक वाटी आपण गूळ घेतला होता. ज्या वाटीने आपण एक वाटी गूळ घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि गूळ आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. तर पटकन गूळ पाण्यामध्ये विरघळावा यासाठी आपण हे पाणी गॅसवरती गरम करून घेणार आहेत. गरम केल्यामुळे गूळ जो आहे तो पटकन वितळला जातो. आता बघा, गॅसवरती मी गुळाचं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता इकडे आपण लगेच पीठ घेणार आहेत. तर एक मोठी प्लेट घेतलेली आहे. आता एका वाटीच्या मापाने आपण एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर बाजरीचं पीठ जे आहे ते आपण थोडंसं चाळणीने चाळून घेतलेलं आहे. घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने एक वाटी आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये बाजरी खाल्लेली खूपच चांगली असते, शिवाय ही उष्णसुद्धा असते. तर एक वाटी आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण जे रोज चपातीसाठी पीठ वापरतो हे तेच पीठ आहे. तर गव्हाचं पीठ आपण अर्धी वाटी घेतलं आहे. गव्हाच्या पिठामुळे आपली जी कापणी आहे तिला अगदी छान असं बाइंडिंग येतं. तर एक वाटी बाजरीचं पीठ, त्यासाठी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे प्रमाण जे आहे ते अगदी योग्य आहे. या प्रमाणानुसार तुम्हीसुद्धा या कापण्या करू शकता.
बनवायला इतक्या सोप्या आहेत आणि खायला तितक्याच टेस्टी लागतात. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता बघा, इथे आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. 2 चमचे आपण पांढरे तीळ वापरलेले आहेत. तिळामुळे कापण्या खायला खूपच छान लागतात आणि खूपच चविष्ट होतात. तर मोठे 2 चमचे आपण पांढरे तीळ वापरलेले आहेत. हे तीळ जे आहेत ते आपण गावरान तीळ वापरलेले आहेत. आता 1 चमचाभर आपण साजूक तूप वापरणार आहेत. तुपामुळे आपली कापणी जी आहे ती अगदी खुसखुशीत व्हायला मदत होते. तर इथे मी विरघळवून घेतलं नाही, 1 चमचाभर तूप आपण टाकून घेतलं आहे. आता बघा, आपण गॅसवरती जे पाणी गरम केलं होतं गुळाचं ते सुद्धा गूळ आता पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपण हे पाणी चाळणीने चाळून घेणार आहेत, कारण गुळामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये कचरा किंवा खडेसुद्धा असतात. आता चाळणीने हे पाणी आपण चाळून घेणार आहेत. तर पिठामध्ये मी थोडंसं पाणी चाळून घेतलेलं आहे आणि आता आपण हे जे पीठ आहे ते गुळाच्या पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. तर एकाच वेळी मी जास्त पाणी टाकलेलं नाही, तर थोडंसं सुरुवातीला पाणी टाकून घेतलं आहे आणि या पाण्यामध्ये हे पीठ आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. तर बघा, इथे आपण पीठ जे आहे ते चांगलं मिक्स केलेलं आहे. अजून आपल्याला गुळाच्या पाण्याची आवश्यकता आहे, तर मी अजून थोडंसं पाणी चाळून घेणार आहे. तर बघा, जसं लागेल तसंच आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे. एकाच वेळी पाणी टाकून पीठ आपल्याला अगदी पातळ करायचं नाही. तर पिठाचा जो गोळा आहे तो आपल्याला अगदी सैलसर करायचा आहे, अगदीच घट्ट किंवा अगदीच पातळसुद्धा हे पीठ करायचं नाही. इथे बघा, आपण पीठ आता छान असं मळून झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही पिठाचं टेक्स्चर. आता हे पीठ जे आहे ते आपण एक 15 ते 20 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहेत. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. तर पीठ आपलं छान असं मऊ झालेलं आहे. तर हाताला मी परत थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हाताने पीठ जे आहे ते चांगलं मऊ करून घेणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ छान असं मऊ करून घ्यायचं आहे. आता आपण याच्या ज्याप्रमाणे आपण चपाती बनवतो त्याप्रमाणे एक गोळा घ्यायचा आहे. तर चपातीला आपण थोडासा छोटा गोळा घेतो, तर थोडा आपल्याला एक मोठा गोळा घ्यायचा आहे आणि त्याचा एक उंडा करून घ्यायचा आहे आपल्याला.
तर बघा, आपण इथे एक चपातीच्या आकाराचा उंडा करून घेतलेला आहे. आता अजून आपण बाकीच्या पिठाचे सुद्धा उंडे करून घेतले आहेत. आता लगेच आपण याची एक चपाती लाटून घेणार आहेत. तर इथे मी एक पोळीपाट घेतलेला आहे आणि त्यावर एक प्लास्टिकचा पेपर ठेवलेला आहे, त्यावरच आपण ही चपाती लाटून घेणार आहेत. तर जे बेलणं आहे त्याला सुद्धा आपण थोडंसं तेल लावून घेणार आहेत, कारण बाजरीचं पीठ जे आहे ते पोळीपाटाला किंवा या प्लास्टिकला चिटकू नये म्हणून थोडंसं आपण तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटत असताना आपल्याला अगदी पातळ चपाती लाटायची नाही, अगदी मध्यम आकारामध्ये ही चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जर तुम्ही पातळ चपाती लाटली तर ज्या आपल्या कापण्या आहेत त्या अगदी कडक होतात, खुसखुशीत होणार नाहीत, म्हणून आपल्याला मीडियम आकारामध्येच ही चपाती लाटून घ्यायची आहे. आता बघा, आपली चपाती जी आहे ती लाटून झालेली आहे. परत यावर मी थोडेसे तीळ लावून घेणार आहे आणि तीळ लावून झाले की परत आपण बेलण्याने थोडंसं फिरवून घेणार आहेत, म्हणजे तीळ जे आहे ते तेलात सुटणार नाहीत. तर अगदी हलक्या हाताने आपण हे तीळ जे आहेत ते बेलण्याने लाटून घेणार आहेत. आता बघा, ज्या बाजूच्या कडा आहेत त्या आपण कट करून घेणार आहेत आणि एक स्क्वेअर शेप तयार करणार आहेत. तर इथे बघा, आपण जी गोल चपाती लाटून घेतली होती आता ती चौकोनी आकारामध्ये कट करून घेतली आहे आणि आता आपल्याला याच्या कापण्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या कापण्या करू शकता. तुम्हाला चौकोनी आकार आवडत असेल किंवा शंकरपाळीचा आकार आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही या कापण्या करू शकता. इथे मी शंकरपाळीच्या आकारामध्ये कापण्या करून घेणार आहे. तर या बाजरीच्या कापण्या खायला खूपच चविष्ट लागतात. तुम्ही सुद्धा एक वेळेस ही रेसिपी नक्की करून बघा. आता इथे आपण कापण्या कट करून झालेले आहेत, तर याची जाडी तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण बाकीचे जे दोन चपातीचं पीठ आहे त्याच्यासुद्धा अशाच प्रकारे कापण्या करून घेणार आहेत आणि नंतरच आपण मग तळायला घेणार आहेत. तर बघा, आपण गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर तेल जे आहे ते आपल्याला अगदी कडकडीत तापवायचं नाही, अगदी लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे. तर अगदी मंद आचेवर हे तेल तापलेलं आहे. तर एक कापणी मी तेलामध्ये टाकून बघितली, तर आता बघा या कापण्या चांगल्या तळल्या जात आहेत. तर बाकीच्या सुद्धा आपण एक एक करून कापण्या तेलामध्ये सोडून घेणार आहेत. तर कढईमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या आपल्याला कापण्या सोडून घ्यायच्या आहेत.
आता आपण कापण्या तेलामध्ये सोडून घेतल्या आहेत. तर या कापण्या तेलामध्ये सोडून घेतल्या की लगेच आपल्याला पलटवण्याची घाई करायची नाही. अगदी सेट झाल्या की आपण दुसऱ्या बाजूने या पलटवून घेणार आहेत. तर बघा, आपण अगदी मंद आचेवर या कापण्या तळून घेणार आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम जर वाढवली तर या कापण्या ज्या आहेत त्या वरून तळल्या जातात आणि मध्ये तशाच कच्च्या राहतात. म्हणून अगदी मंद आचेवर या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे आपल्या दोन्ही बाजूने कापण्या छान अशा तळून झालेल्या आहेत आणि तेलाचे जे बुडबुडे आहेत ते सुद्धा आता कमी झालेले आहेत. तर बघा, कापण्या तळून झालेल्या आहेत. तर झाऱ्यामध्ये आपण या कापण्या काढून घेणार आहेत. तर आणि तेल जे आहे ते आपण पूर्ण निपटून घेणार आहेत. एक घाणा आपण तळून झालेला आहे. अशाच प्रकारे दुसऱ्यासुद्धा आपण कापण्या तळून घेतलेल्या आहेत. तर बघा, इथे आपण बाजरीच्या गोड कापण्या सर्व तळून घेतलेल्या आहेत. दिसायला तर खूपच मस्त दिसत आहेत आणि खायला तितक्याच टेस्टी झालेल्या आहेत. या कापण्या तुम्ही अगदी 15 दिवससुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा या थंडीमध्ये या बाजरीच्या गोड कापण्या नक्की करून बघा आणि कशा झाल्या आहेत त्यासुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा एकदा विनंती करते की माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा.